नमस्कार रामभाऊ, काय चाललंय हो?
नमस्कार साहेब, आज सकाळ सकाळी शेतकऱ्याच्या बांधावर काय विशेष, काय काम काढलं?
हो, विशेषच म्हणावं लागेल तसं महत्वाचं काम आहे म्हणून तर तुमची गाठभेट घ्यायला आलो.
काय ते विशेष इतकं महत्वाचं आहे काम साहेब?
रामभाऊ, विषय असा आहे, महाराष्ट्र शासनाने पीक स्पर्धा ही योजना आणलेली आहे. यात भाग घेण्यासाठी तुमचं नाव द्यावं म्हणतो.
माझंच का बरं नाव देताय तुम्ही?
गावामध्ये तुमची पिकं चांगली दिसलीत म्हणताना तुमचं नाव द्यावं म्हणून आलोय तुमच्याकडं.
साहेब, तुमचं लय नियम कडक असतील की हो.
हम्म, हो, अं, नाही, तसे सोपेच नियम आहेत.
काय आहे ती हो तुमचं नियम साहेब?
नियम हे महाराष्ट्र शासनाने घालून दिलेले आहेत. अ- अगदी सोपे असे नियम आहेत. सदर जमीन क्षेत्र पॉईंट चाळीस हेक्टर किंवा एक एकर क्षेत्रासाठी आपण दहा पिकासाठी देणार आहोत. मात्र भात जर पीक असेल तर त्या पिकासाठी पॉईंट वीस हेक्टर ते पॉईंट चाळीस हेक्टर म्हणजे अर्धा एकर ते एक एकर या एवढं क्षेत्र असलं तरी सुद्धा चालतं आपल्याला.
कोणती पिकं आहे ती म्हणाचं आणि ती असली तरी पुढं काय करावं लागत ती सांगा, महत्वाचं म्हणजे झालं.
आपण आता खरीप हंगामाच्या पीक स्पर्धेमध्ये भाग घेणार आहोत, त्यामुळं आपण जवळपास अकरा पिकामध्ये सहभाग घेऊ शकतोय. भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग आणि सूर्यफूल अशी अकरा पिकं आहेत ती बघ रामभाऊ. आणि महत्त्वाचं म्हणजे पीक काढण्या अगोदर तुम्ही कृषी विभागास कळवायचं आहे. मग आपण काढणीवेळी समितीसमोर ती पीक कापणी करणार आहोत आणि त्याचं उत्पादन ठरवणार आहोत.
मग मला काय फायदा साहेब त्याचा?
फायदा महत्त्वाचा असा आहे रामभाऊ, तुमचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीनं हे आम्ही कृषी विभाग महाराष्ट्र शासन प्रयत्न करत आहोत. आणि एकदा का तुम्हाला हिची उत्पादन वाढवायची सवय पडली तर तुम्ही दरवर्षी उत्पादन वाढवायच्या पाठीमागे लागणार. त्यामुळं शेतकऱ्याकडं आर्थिक सुबत्ता पण वाढेल ना, म्हणताना आम्ही ही महत्त्वाचा पीक स्पर्धा योजना आणली.
पण ह्यात भाग घ्यायला साहेब काय काय कागदपत्र लागतील आणि पैका पण लागल ना?
जास्त नाही रामभाऊ, तीनशे रुपये फी आहे आणि कागदपत्र तर अगदी सुटसुटीत आहे. स्पर्धा पिकामध्ये आपण ज्या भाग घेणार आहोत त्यासाठी विहित नमुन्यातील अर्ज, सात बारा आठ अ आदिवासी प्रवर्गातील असेल तर जात प्रमाणपत्र, स्पर्धा प्लॉटचा चिन्हांकित केलेला हाताने नकाशा आणि बँक पाते बँक खात्याचे पासबुक झेरॉक्स असली तरी चालेल. काही अडचण नाही बघ रामभाऊ. मग
स्पर्धेचा गट कसा म्हणावा साहेब?
रामभाऊ, स्पर्धा दोन गटामध्ये होते. यामध्ये खुल्या प्रवर्ग आणि आदिवासी प्रवर्ग असे दोन वेगळे वेगळे गट आहेत आणि त्यात आपल्याला सहभागी घ्यायचा असतो आणि बक्षीसही मिळते वर बर का, आणि वरनं साहेबाकडनी सत्कार सुद्धा होतोय आपला.
किती बक्षीस मिळणार आहे साहेब म्हणावं तसं?
रामभाऊ, राज्यस्तरावर जर तुमचा पहिला क्रमांक आला तर पन्नास हजार बक्षीस आहे आणि दुसरा आला तर चाळीस हजार आणि तिसरा आला तरी तीस हजार. तसंच जर जिल्हा स्तरावर तुमचा पहिला क्रमांक आला तर दहा हजार, दुसरा आला तर सात हजार आणि तिसरा आला तर पाच हजार. तसंच तालुका स्तरावर पण गट आहे, त्यामध्ये पहिला आला तर पाच हजार, दुसरा आला तर तीन हजार व तिसरा आला तर दोन हजार असं बक्षीस आहे.
ओ साहेब, मी आजच भाग घेणार आणि आमच्या गावात चांगलं उत्पादन घेणारे जे शेतकरी आहेत त्यांनाच पण भाग घ्यायला लावणार बरं का.
सहभागाची इच्छा दावल्याबद्दल धन्यवाद रामभाऊ.
धन्यवाद साहेब. कृषी विभागाचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत हो.